नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरावर नजर झाली असेल तर फक्त घराच्या उंबरठ्यावर जाळा ही एक वस्तू. आधी तर समजून घ्या की आपल्या घरावर नजर झाली आहे की नाही. मित्रांनो, काही गोष्टी असतात ज्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतील, आपल्याला आपल्या घरामध्ये त्या गोष्टी जाणवत असतील तर तुम्हीही समजावे की तुमच्या घरावर नजर झालेली आहे किंवा वाईट दृष्ट पडलेली आहे किंवा नकारात्मकता घरात आलेली आहे. आता ह्या गोष्टी कोणत्या? तर मित्रांनो, ह्या गोष्टी अगदी सोप्या आहेत, कोणाच्याही आयुष्यात घडत असतील. त्या म्हणजे आपल्याला आर्थिक हानी होत असेल, आपण खूप चांगले कामं करत असू, कुठेतरी आपण फसत असू किंवा आपल्याकडून खूप पैसा खर्च होत असेल तर हे सुद्धा संकेत आहे नजर दोषाचे, नकारात्मकतेचे किंवा वाईट दृष्टीचे. किंवा आपल्या घरात कोणी ना कोणी सारखे आजारी राहत असेल किंवा मग घरात सारखे चिडचिड, सारखी भांडण किंवा वादविवाद होत असतील किंवा कोणीतरी कोणत्या कामासाठी खूप प्रयत्न करत असतील परंतु त्या कामात यश मिळत नसेल किंवा मित्रांनो कोणाला नोकरीमध्ये काहीतरी अडचणी येत असतील, कोणाला आपल्या जीवनामध्ये नवरा बायकोला त्यांच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी, काही ना काही पारंपरिक वाद, काही ना काही वाद होत असतील, काही ना काही समस्या येत असतील, अडचणी येत असतील तर हे सगळ्या गोष्टी होत असतात त्या आपल्या घरावर नजर झाली असेल किंवा घरावर कोणते दोष असतील किंवा घरावर नकारात्मकता, वाईट शक्ती येऊ शकते असं सुद्धा याचे संकेत असतात. तर मित्रांनो, यासाठी आपण फक्त आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळावी. ही वस्तू म्हणजे आपण जे मसाल्यामध्ये वापरत असतो तेच लवंग. तुम्हाला फक्त एक लवंग घ्यायची आहे आणि हा उपाय तुम्ही मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. मंगळवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस पाच वाजेनंतर. तर तुम्ही संध्याकाळी मंगळवारच्या दिवशी एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये दोन चार दाणे तांदळाचे टाकायचे आणि ती वाटी उंबरठ्यावर ठेवायची. आपल्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर ती वाटी ठेवायची, मधोमध ठेवायची आणि त्यानंतर ती लवंग त्या वाटीत टाकायची आणि त्यानंतर ती लवंग जाळायची. आता लवंग जर जळत नसेल तर मग त्यामध्ये एक कापूरची वडीसुद्धा टाका आणि मग त्या कापूरला तुम्ही जाळा, म्हणजे लवंगसुद्धा जळेल आणि लवंग पूर्णतः जळून जात नाही तोपर्यंत ती वाटी तिथेच उंबरठ्यावर राहू द्यायची. लवंग पूर्णतः जळून गेली, आग ती विझली, त्यानंतर तुम्ही वाटी ती उचलायची आहे आणि बाहेरच कुठेतरी साईडला कोपऱ्यामध्ये जळालेली लवंग ते तांदळाचे दाणे एका कोपऱ्यामध्ये साईडला टाकून द्यायचे आहे. याने तुमच्या घरावरची नजर कायमची नष्ट होईल, वाईट शक्ती नष्ट होईल, नकारात्मकता नष्ट होईल. तर नक्की हा उपाय तुम्ही कोणत्याही मंगळवारी करा, तुम्हाला नक्की लाभ होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.